तुमचा पहिला प्रश्न आहे, पृथ्वीवर सर्वात उंच झाड कोणते आहे? अ रेडवूड, ब ओक, क सायप्रस, ड पाइन. आणि याचे योग्य उत्तर आहे अ रेडवूड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणता ग्रह सूर्यापासून सर्वात दूर आहे? अ नेपच्यून, ब युरेनस, क मंगळ, ड शुक्र. आणि याचे योग्य उत्तर आहे अ नेपच्यून. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? अ नाईल नदी, ब अमेझॉन नदी, क गंगा नदी, ड यांगत्सी नदी. आणि याचे योग्य उत्तर आहे अ नाईल नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कॅनडा देशाचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? अ हंस, ब गीज, क रॉबिन, ड हुमिंगबर्ड. आणि याचे योग्य उत्तर आहे ब गीज. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागाचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? अ साठ टक्के, ब एकाहत्तर टक्के, क ऐंशी टक्के, ड पंच्याऐंशी टक्के. आणि याचे योग्य उत्तर आहे ब एकाहत्तर टक्के. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय किसान संघ चे स्थापक कोण होते? अ शंकर तिवारी, ब महेंद्र सिंग टिकैत, क चौधरी चरण सिंह, ड नरेंद्र मोदी. आणि याचे योग्य उत्तर आहे ब महेंद्र सिंग टिकैत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कॅलिफोर्नियामधील हॉलिवूड हे क्षेत्र कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? अ शेतकी, ब चित्रपट उद्योग, क पर्यटन, ड संगणक सॉफ्टवेअर. आणि याचे योग्य उत्तर आहे ब चित्रपट उद्योग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील वायनाड हा जिल्हा कोणत्या राज्यात आहे? अ केरळ, ब कर्नाटका, क महाराष्ट्र, ड तामिळनाडू. आणि याचे योग्य उत्तर आहे अ केरळ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सम्राट अशोकाचा शाही चक्र कुठे स्थित आहे? अ कर्नाटका, ब दिल्ली, क बिहार, ड उत्तर प्रदेश. आणि याचे योग्य उत्तर आहे ब दिल्ली. तुमचा पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान कधी प्रदान करण्यात आला? अ एकोणीसशे पन्नास, ब एकोणीसशे एकाहत्तर, क एकोणीसशे नव्वद, ड एकोणीसशे पंच्याण्णव.
आणि याचे योग्य उत्तर आहे ड एकोणीसशे पंच्याण्णव. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महालाबार गणितज्ञ भास्कराचार्य हे कोणत्या राज्याचे होते? अ महाराष्ट्र, ब कर्नाटका, क उत्तर प्रदेश, ड मध्य प्रदेश. आणि याचे योग्य उत्तर आहे अ महाराष्ट्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रगीतची रचना कधी केली गेली? अ एकोणीसशे पंचवीस, ब एकोणीसशे बेचाळीस, क एकोणीसशे अकरा, ड एकोणीसशे पाच. आणि याचे योग्य उत्तर आहे क एकोणीसशे अकरा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जपानच्या फुजी पर्वतची उंची किती आहे? अ तीन हजार सातशे ऐंशी मीटर, ब चार हजार दोनशे पंच्याऐंशी मीटर, क पाच हजार अठ्ठावीस मीटर, ड सहा हजार तीनशे मीटर. आणि याचे योग्य उत्तर आहे क पाच हजार अठ्ठावीस मीटर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे प्रलय कोणता होता? अ हिमयुग, ब क्रिटेशस प्रलय, क पर्मियन ट्रायसिक प्रलय, ड देवा प्रलय. आणि याचे योग्य उत्तर आहे क पर्मियन ट्रायसिक प्रलय. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? अ बुर्ज खलिफा, ब एफेल टॉवर, क वर्ल्ड ट्रेड सेंटर, ड शांघाय टॉवर. आणि याचे योग्य उत्तर आहे अ बुर्ज खलिफा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, संगणकाच्या सी पी यू चा पूर्ण रूप काय आहे? अ सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, ब सेंटर प्रोसेसिंग युनिट, क कम्प्युटर प्रोसेसिंग युनिट, ड सेंट्रल प्रोसेस युनिट. आणि याचे योग्य उत्तर आहे अ सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. तुमचा पुढचा प्रश्न आहे, नदीकाठावर स्थित असलेले व भारतातील प्रमुख धार्मिक स्थळ वाराणसी कोणत्या राज्यात आहे? अ उत्तर प्रदेश, ब बिहार, क मध्य प्रदेश, ड राजस्थान. आणि याचे योग्य उत्तर आहे अ उत्तर प्रदेश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे द्वीपसमूह कोणते आहे? अ इंडोनेशिया, ब ऑस्ट्रेलिया, क ग्रीनलँड, ड कॅनडा. आणि याचे योग्य उत्तर आहे क ग्रीनलँड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, एल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सापेक्षता सिद्धांत कधी सादर केला? अ एकोणीसशे पाच, ब एकोणीसशे पंधरा, क एकोणीसशे वीस, ड एकोणीसशे तीस.
आणि याचे योग्य उत्तर आहे अ एकोणीसशे पाच. तुमचा पुढचा प्रश्न आहे, वेदांचा संग्रह ऋग्वेद कधी तयार झाला? अ पंधराशे इसवी सन पूर्व, ब बाराशे इसवी सन पूर्व, क एक हजार इसवी सन पूर्व, ड पाचशे इसवी सन पूर्व. आणि याचे योग्य उत्तर आहे अ पंधराशे इसवी सन पूर्व.